लोकसभेत सध्या वक्फ बोर्डावर जोरदार चर्चा चालू झाली आणि या चर्चेत सत्ताधारी तसेच विरोधकांमध्ये वादविवाद, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या मुद्द्यावरून एक नवीन वाद निर्माण झालाय, तो म्हणजेच ज्यात Mukesh Ambani यांच्या Antilia बंगल्याचा उल्लेख केला जातोय. चर्चा आहे की Antilia बंगल्याची जागा वक्फ बोर्डाच्या रडारवर आहे, पण वक्फ बोर्ड नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने ते काम करतं, सर्वात आधी हे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन प्रत्येक राज्यात वक्फ बोर्डाद्वारे केले जाते. या बोर्डाची स्थापना वक्फ मालमत्ताची नोंदणी, संरक्षण आणि देखभाल करण्यासाठी केली आहे. वक्फ कायद्यानुसार सर्व वक्फ मालमत्तांची नोंदणी अनिवार्य आहे आणि ती संबंधित राज्य वक्फ बोर्डाकडे गेली जाते. वक्फ बोर्डाच्या कामामध्ये मालमत्ताची देखभाल, दुरुस्ती, विकास आणि त्याचा योग्य वापर सुनिश्चित करणे या सर्व गोष्टींचा समावेश आहे. वक्फ बोर्ड वक्फ मालमत्तेशी संबंधित व्यवस्थापक नियुक्त करतो आणि त्याच्या कार्याचे पुनरावलोकन करत असतो. वक्फ मालमत्तेच्या वापराबाबत वाद सोडवण्यासाठी विशेषतः न्यायालयही स्थापन केली आहेत. या न्यायालयात वक्फ मालमत्तेच्या वादाची सोडवणूक केली जाते. वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्न मध्ये पारित झाला होता, पण त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा मध्ये त्यात सुधारणा करण्यात आल्या. आता या सुधारणा कोणत्या होत्या, तर ते म्हणजेच या सुधारणा वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनास अधिक स्पष्ट आणि प्रभावी बनवण्यासाठी करण्यात आल्या होत्या. वक्फ कायद्यात अंतर्गत मालमत्तेची देखभाल, सुधारणा आणि योग्य वापर यासाठी निश्चित नियम आहेत. वक्फ कायद्यानुसार वक्फ बोर्डाचे कार्य महत्त्वपूर्ण आहे, कारण त्यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या मालमत्तांचा योग्य वापर आणि संवर्धन होत असतं. आता वक्फ बोर्डाच्या संदर्भात चर्चा, वाद आणि आरोपांची मालिका सुरूच आहे, ज्यामुळे या विषयावर अधिकच लक्ष सध्या केंद्रित केलं जाते. वक्फ बोर्डाच्या संदर्भात सध्या एक मोठा वाद सुरू आहे. भारतातील प्रसिद्ध उद्योगपती Mukesh Ambani यांच्या Antilia बंगल्याची जागा वक्फ बोर्डाच्या मालमत्तेत समाविष्ट असल्याचे आरोप केले जात आहेत. काही लोकांच्या म्हणण्यानुसार अंबानीने गैरव्यवहार करून ही जागा बळकावली आहे. तर हा वाद कोर्टातही गेला असून गेली अनेक वर्ष त्यावर कायदेशीर लढाई सुद्धा सुरू आहे. आता वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर झाले, ज्यामुळे लवकरच ते कायद्यात रूपांतर होण्याची सुद्धा शक्यता आहे. आता या विधेयकावर विरोधकांनी आरोप केलेत की सरकार वक्फ बोर्डाच्या जमिनी हडपून त्या उद्योगपतींना देण्याचा प्रयत्न करते. विरोधकांच्या म्हणण्यानुसार ह्या सुधारणा विधेयक वक्फ बोर्डाच्या मालमत्तेच्या अनधिकृत हस्तांतरणासाठी एक साधन बनू शकते आणि यामुळेच आता Antilia बंगल्याची जागा पुन्हा वक्फ बोर्डाची आहे की नाही यावर जोरात चर्चा सुरू आहे. या वादामुळे वक्फ बोर्डाच्या कामकाजावर आणि त्यांच्या सुधारणा कायद्यावर पुनर्विचार होण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आता वक्फ बोर्ड या संदर्भात होणाऱ्या अनेक चर्चांना अजून वाव मिळेल किंवा गोष्टी इथेच थांबतील, वक्फमध्ये आणखी सुधारणा होतील का मग आहे ते नियम अंमलात आणले जातील, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.